श्रोते हो, नमस्कार. आज आपण गोत्र याबद्दल माहिती पाहणार आहोत. आपण जर आमच्या संस्कृत साधना या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची धार्मिक माहिती मिळेल. तुम्हाला आपल्या गोत्राची खरी शक्ती माहिती आहे का? गोत्र हे केवळ एक विधी नाही, अंधश्रद्धा तर मुळीच नाही. हे आहे तुमचं प्राचीन सांकेतिक वारसत्व, एक आत्मिक कोड. गोत्र म्हणजे तुमचं आडनाव नाही, ते तुमचं आध्यात्मिक DNA आहे. आपण बहुतेक जण आपल्या गोत्राबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ आहोत. आपण समजतो की पूजेमध्ये पुजारी जे काही म्हणतो त्याचा तो भाग आहे, पण ते तितकंच नाही. गोत्र म्हणजे तुम्ही कोणत्या ऋषींच्या मनोवृत्तीशी जोडलेले आहात. हे रक्तानं नाही, तर विचारांनी, ऊर्जेने, कंपनांनी आणि ज्ञानधारणेनं जोडलेलं असतं. प्रत्येक हिंदूंचा आत्मिक स्रोत एखाद्या ऋषीकडे जातो. तो ऋषी म्हणजे तुमचा बौद्धिक पूर्वज. त्याचं ज्ञान, मनोस्वभाव, अंतर्गत ऊर्जा हे सगळं तुमच्यात वाहत असतं. गोत्र म्हणजे जात नाही. आज बरेच लोक गोत्र आणि जात एकत्र करून पाहतात, पण गोत्र हे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा शूद्र यांचं प्रतीक नाही. जातपात, आडनाव यांच्याही पूर्वी अस्तित्वात होतं. गोत्र म्हणजे ज्ञानधारित ओळख, सत्ताधारित नव्हे. ज्यांनी ऋषींचे शिक्षण प्रामाणिकपणे आत्मसात केले त्यांनाही ऋषी गोत्र देत असत. हे कमावलेलं असतं, जन्मसिद्ध नव्हतं. म्हणून गोत्र हे एक शिक्का आहे तुमच्या आध्यात्मिक परंपरेचा. प्रत्येक गोत्र एखाद्या ऋषींकडून उगम पावलेलं असतं, एक सुपर माइंडकडून. उदाहरणार्थ, तुम्ही वशिष्ठ गोत्रातले असाल तर तुम्ही त्या वशिष्ठ ऋषींच्या परंपरेतले आहात, ज्यांनी श्रीराम आणि राजा दशरथाला मार्गदर्शन केलं. भारद्वाज गोत्रातले असाल तर तुम्ही त्या ऋषींच्या वंशातले आहात ज्यांनी वेदांचे अंश लिहिले, योद्धे आणि पंडित घडवले. प्रमुख 49 गोत्रे आहेत. प्रत्येक ऋषी वैज्ञानिक, योद्धा, मंत्रद्रष्टा, वैद्य किंवा खगोलतज्ञ होते.
गोत्र म्हणजे तुमचं मानसिक संप्रेषण. काही लोक जन्मताच विचारवंत असतात, काहींच्या आत्म्यात आध्यात्मिक तहान असते, काहींना निसर्गात शांतता वाटते, काही स्वाभाविक नेते असतात. का? कारण तुमच्या गोत्रातील ऋषींचं मन अजूनही तुमचं अंतरंग घडवत असतं. तो ऋषी जसा विचार करत होता, जसं अनुभवत होता, जशा प्रार्थना करत होता, तसंच काहीसं तुमच्या विचारांमध्ये झळकत असतं. ही जादू नाही, ही आहे डीप कोडिंग. गोत्राचा उपयोग शिक्षण पद्धतीमध्ये ठरवण्यासाठी होत असा. गोत्राचा उपयोग शिक्षण पद्धती ठरवण्यासाठी होत असे. प्राचीन गुरुकुलात प्रत्येकाला एकसारखं शिकवलं जात नसे. गुरु पहिलाच प्रश्न विचारत, बाळा तुझं गोत्र काय? हे का विचारायचं? कारण त्यातून समजायचं की कोणत्या प्रकारचं ज्ञान त्या विद्यार्थ्यास योग्य आहे, कोणते मंत्र त्याच्या ऊर्जेला सुसंगत आहे. उदाहरणार्थ, आत्री गोत्राचा विद्यार्थी ध्यान आणि मंत्रविद्येत पारंगत होतो. काश्यप गोत्राचा विद्यार्थी आयुर्वेदात गूढ प्रवेश करतो. गोत्र म्हणजे शिक्षणशैली, जीवनमार्ग आणि आत्मस्वरूप. जेव्हा ब्रिटिश भारतात आले तेव्हा त्यांनी गोत्र पद्धतीला अंधश्रद्धा म्हणून हिनवलं. बॉलिवूडनेही पुजाऱ्यांच्या गोत्र विचारण्याची चेष्टा केली आणि हळूहळू आपण आपल्या आजी आजोबांना विचारणं थांबवलं, आपल्या मुलांना सांगणं बंद केलं. 10,000 वर्षांची परंपरा फक्त 100 वर्षात हरवली. कोणी नष्ट केली? कोणीच नाही, आपणच विसरलो. जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही एक नकाशा गमावला आहे. गोत्र म्हणजे तुमचं आध्यात्मिक GPS, जे तुम्हाला योग्य मंत्र, विधी, ऊर्जा उपचार, वैयक्तिक साधना आणि विवाहासाठी योग्य जोडीदार मिळण्यासाठी मार्ग दाखवतं. गोत्राशिवाय आपण धर्माच्या वाटेवर अंधारात चालणारे होतो. गोत्र सांगणं हे फक्त औपचारिकता नव्हतं. पूजेमध्ये पंडित जेव्हा तुमचं गोत्र उच्चारतो तेव्हा तो केवळ एक विधी नसतो, तो तुम्हाला तुमच्या ऋषी परंपरेशी पुन्हा जोडत असतो. तुमच्या आत्मिक वंश परंपरेला साक्षी म्हणून बोलवतो आणि आशीर्वादाची वाट मोकळी करतो. म्हणूनच संकल्पात गोत्र सांगणं हे अत्यंत पवित्र विधान असतं.
तुमचं गोत्र जतन करा. उशीर होण्याआधी आईवडिलांना, आजी आजोबांना विचारा. माहिती नसेल तर शोधा, पण ते माहीत नसणं म्हणजे आपली मुळं विसरणं. ते लिहून ठेवा, मुलांना सांगा आणि अभिमानाने उच्चारा. तुम्ही 2000 साली जन्मलेला असाल तरी तुमचं गोत्र हजारो वर्षापूर्वींच्या ऋषीने पेटलेली दिव्य ज्योत आहे. तुम्ही त्या अजरामर कथेचं आत्ताच शेवटचं पान आहात. तुमचं गोत्र म्हणजे आत्म्याचं विसरलेलं पासवर्ड. आज आपण WiFi password, email login, Netflix code लक्षात ठेवतो, पण सगळ्यात जुना पासवर्ड आपलं गोत्र विसरतो. तो एकच शब्द तुमचं पूर्वजांचं ज्ञान, मानसिक सवयी, कर्माचे संस्कार आणि आत्मिक बल उघडू शकतो. हे फक्त एक लेबल नाही, ही एक किल्ली आहे. ती वापरा, नाहीतर गमवा. स्त्रिया विवाहानंतर गोत्र गमावत नाहीत, त्या ते मौनपणे जपत असतात. अनेकांना वाटतं की लग्नानंतर स्त्रियांचं गोत्र बदलतं, पण सनातन धर्म अतिशय सूक्ष्म आहे. श्राद्धविधीत स्त्रीचं गोत्र वडिलांकडून घेतलं जातं, कारण गोत्र वाय क्रोमोसोमने पुरुष वाटे पुढे जातं. स्त्रिया गोत्राची ऊर्जा वाहक असतात, पण ते अनुवंशिकदृष्ट्या पुढे नेत नाहीत. म्हणून स्त्रीचं गोत्र लग्नानंतरही तिच्या अस्तित्वात जिवंत असतं. देवांनी सुद्धा गोत्र नियम पाळलेले होते. रामायणात जेव्हा प्रभू राम आणि सीतेचं लग्न झालं तेव्हा त्यांचं गोत्र तपासलं गेलं. राम इक्ष्वाकू वंश, वशिष्ठ गोत्र. सीता जनक राजा यांची कन्या, कश्यप गोत्र. त्यांनी धर्माचे नियम झुगारले नाहीत. देवसुद्धा गोत्रसंहिता पाळत होते, हे याचं महत्त्व सिद्ध करतं. गोत्र आणि प्रारब्ध कर्म यांचा संबंध कधी असं वाटतं का की लहानपणापासून तुम्ही काही विशिष्ट गोष्टींकडे आकर्षित होता? ते प्रारब्ध कर्म असतं. या जन्मात फळं देणारी कर्मबीज. प्रत्येक ऋषींच्या कर्मधारा वेगळ्या होत्या. तुम्ही त्यांच्या गोत्रात असल्यामुळे ती कर्मसंस्कृती तुमच्यावरही असते. गोत्र समजणं म्हणजे तुमचं कर्ममार्ग जाणून घेण्याची गुरुकिल्ली. प्रत्येक गोत्राशी विशिष्ट देवता आणि बीजमंत्र जोडलेले असतात. गोत्र म्हणजे केवळ मनोवृत्ती नव्हे, ते विशिष्ट देवता आणि बीजमंत्रांशी सुसंगत असतं. कधी वाटतं का की एखादा मंत्र काम करत नाही? कदाचित तुम्ही तुमच्या आत्मिक ऊर्जेला सुसंगत मंत्र न वापरताय.
योग्य गोत्र अधिक योग्य मंत्र बरोबर आध्यात्मिक प्रवाह. हे समजल्यास ध्यान, साधना आणि उपचार पद्धती 10 पट वाढते. आज बरेच लोक हरवलेले वाटतात. उद्दिष्ट काय? जीवनमार्ग कोणता? नातेसंबंध कसे असावेत? पण जर तुम्ही शांत बसलात आणि तुमचं गोत्र, ऋषी, परंपरा यांचा विचार केला तर अंतःप्रेरणा जागृत होते. तुमचा ऋषी गोंधळात नव्हता. त्याची विचार लहर अजूनही तुमच्या नसानसात आहे. तिला अनुसरलं तर स्पष्टता मिळते. प्रत्येक थोर हिंदू सम्राटाने गोत्राचा सन्मान केला. चंद्रगुप्त मौर्य, हर्षवर्धन, छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांनी राजगुरू नेमले, जे कुळ, गोत्र आणि परंपरा यांची नोंद ठेवत. राजकीय आणि सामाजिक निर्णय घ्यायचाही आधार गोत्रावर असायचा. गोत्र म्हणजे केवळ एक ओळख नव्हे, ती संस्कृतीची शिरा आहे. तिला दुर्लक्ष करणं म्हणजे आपल्या मुळालाच नाकारणं. गोत्र पद्धतीने स्त्रियांना संरक्षण दिलं. आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर गोत्र ट्रॅकिंग ही एक सुरक्षा व्यवस्था होती. ती पिढीतील विवाह टाळण्यासाठी, रक्तसंबंध जपण्यासाठी आणि स्त्रियांच्या सन्मानासाठी होती. युद्धात हरवलेल्या किंवा अपहृत स्त्रियांनाही त्यांच्या गोत्रामुळे पुन्हा समाजात स्थान मिळत असत. ही मागासपणा नव्हे, ही पुरातन बुद्धिमत्ता होती. गोत्र म्हणजे तुमची कॉस्मिक भूमिका. प्रत्येक ऋषी ब्रह्मांडासाठी एका विशिष्ट कार्यासाठी झटत होता. काही शरीर उपचारात पारंगत, काही खगोलशास्त्रज्ञ, काही धर्मरक्षक, काही न्यायसंस्थापक. हे धर्माबद्दल नाही, ही ओळखीबद्दल आहे. तुम्ही नास्तिक असाल, फक्त आध्यात्मिक असाल, विधी धर्माबद्दल गोंधळलेले असाल, तरीही गोत्र महत्त्वाचं आहे, कारण हे धर्माच्या पलीकडचं आहे. हे आहे पूर्वजांचं भान, हे आहे भारतीय तत्त्वज्ञानाचं मौन मार्गदर्शन. ते आठवणं गरजेचं आहे. तुमचं नाव आधुनिक असू शकतं, तुमचं जीवनशैली जागतिक असू शकते, पण तुमचं गोत्र कालातीत आहे. गोत्र म्हणजे भूतकाळ नव्हे, ते भविष्यातील ज्ञानाचं पासवर्ड आहे. ते उघडा आणि पुढच्या पिढीला ते हरवू देऊ नका. धन्यवाद.